ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नाने राज्य शासनाच्या विशेष विकास निधी तसेच आमदार निधीमधून मंजूर करण्यात आलेल्या कल्याण पूर्वेतील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्याण पूर्वेतील प्रभाग क्रमांक एक्क्याण्णव मधील जरीमरी नगर येथून नूतन ज्ञान मंदिर हायस्कूल ते लक्ष्मी कॉलनी, पंचशील कॉलनी, चाळ नंबर सी ते चार देवी सोसायटी, रुक्मिणी कॉलनीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, नूतन ज्ञान मंदिर शाळेला संरक्षण भिंत बनवणे, प्रभाग क्रमांक चाळीस शिवाजीनगर प्रभागात नवीन शौचालय बनवणे, प्रभाग क्रमांक शहाण्णव जाईबाई नगर प्रभागात आर सी सी गटार व सी सी रस्ता बनवणे, चिंचपाडा येथील हनुमान मंदिर शेजारी सांस्कृतिक सभागृह बनवणे, चिंचपाडा येथील एंजल शाळा परिसरात रस्ता काँक्रिटीकरण करणे, केबीके नगर येथे आर सी सी गटार बनवणे, नांदिवली तलाव येथील शंकर मंदिर ते नवनाथ व्हॅलीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, बदलापूर मुख्य रस्ता ते डावलपाडा हनुमान पर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, वसार डावलपाडा रस्त्यावर कलवट बनवणे, वसार गावातील लहू वायले यांच्या घरापासून ते बाबू वायले यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, वसार गावठाण परिसरात सीसी रस्ता व आर सी सी गटार बनवणे, मानेरे वसार प्रभागातील वसार गावठाण परिसरात स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता काँक्रिटीकरण करणे आदी कामांचे आमदार गणपत गायकवाड यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं.
कल्याण पूर्व भागामध्ये तीन कोटी दहा लाखाचे उद्घाटनं झालेले आहेत. विविध ठिकाणी रस्त्याची कामं आहेत. काही ठिकाणी जे जिम बनवायचे होते, जे कुस्ती खेळतात त्या कुस्ती गिरांसाठी मॅट आणि त्या ठिकाणी हॉल बनवायचं काम आपण केलेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ज्या रस्त्यांची कामं आहेत आपण बघितलं असेल तर सर्व ठिकाणी एवढ्या प्रमाणामध्ये रस्ते खराब झालेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांना, विद्यार्थ्यांना प्रत्येक ठिकाणी चिखलातून उड्या मारून जावं लागतात नेहमी. आणि त्या ठिकाणी जे रस्त्यांच्या अडचणी होत्या त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण ह्या कामांचे उद्घाटन केले आहेत. येणाऱ्या काळामध्ये अजून जवळजवळ तीनशे कामांचे उद्घाटनं बाकी आहेत. आज वेळेअभावी कमी कामांचे उद्घाटनं झालेले आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये पुन्हा त्याच जो जोमाने उद्घाटनं होते आणि तशी कामंसुद्धा होतील.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.